नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी डिजिटल मार्केटिंग का महत्त्वाची आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी सगळ्यांना एक विनंती आहे की जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, शेतकरी बिझनेसच्या फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेजवरती किंवा थ्रेड्सवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा सोशल मीडियावरती फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करायला विसरू नका, कारण तिथं नवीन नवीन जे अपडेट्स आहेत, जे शेती रिलेटेड योजना आहेत, सरकारी योजना आहेत, नवीन शेतकरी रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत, त्याबद्दल सर्व माहिती तिथे डेली अपडेट होत जाते. तर म्हणून फॉलो करायला विसरू नका आणि Shetkari Business डॉट कॉमवरती व्हिजिट करायलाही विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माझं नाव महेश आहे, मी शेतकरी बिझनेसवरती सगळ्यांचं स्वागत करतो. Let's get started. आता बघा, डिजिटल मार्केटिंगचे फायदे इथे लिहिले, पण फायदे बघण्याच्या आधी एक्झॅक्ट डिजिटल मार्केटिंग काय आहे दोन मिनिटांमध्ये आपण किंवा एका शॉर्टमध्ये आधी बघून घेऊयात. डिजिटल म्हणजे काय, नावामध्येच आहे. डिजिटल म्हणजे काय, जे सध्याचे प्लॅटफॉर्म आहे डिजिटल टेक्नॉलॉजीचा यूज करून आपण त्यावरती आपला कॉन्टेंट क्रिएट करायचा किंवा त्या त्यावरती आपण असलो पाहिजेत, ती गोष्ट झाली. डिजिटल म्हणजे काय, प्लॅटफॉर्म कोणते आले, फेसबुक झालं, टेक्नॉलॉजीमध्ये जर आपण व्हॉट्सअप यूज करतोय, यूट्यूब चॅनल यूज करतो, ह्या गोष्टी झाल्या. आणि मार्केटिंग म्हणजे काय, आपल्या प्रोडक्टबद्दल लोकांना सांगणे. जे आपला ग्राहक आहे, जर आपण माझी भाजी विकतोय तर मार्केटमध्ये सांगावं लागेल ना, आम्ही भाजी विकतोय, मग भाजी घेणारा कोण आहे, सगळेच प्रोडक्ट लोक झाले, तर ती मार्केटिंग त्याची करणे हे डिजिटल मार्केटिंग. सिम्पल नावामध्ये गोष्ट आहे, जास्त लोड नाही घ्यायचा. तर बघा आता डिजिटल मार्केटिंगचे फायदे काय. फायदे एक नंबरला आहे, थेट ग्राहकापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. म्हणजे त्यामध्ये तुम्ही सोशल मीडियाचा यूज करायचा आहे किंवा मिडल मॅन तुम्ही कट करू शकता. म्हणजे कसं आहे की तुमचा प्रोडक्ट जर तुम्ही बाजारात आणताय, समजा एक व्हेजिटेबल्स आपण काढले आणि जर डायरेक्ट आपल्याला विकायचे तर सोशल मीडियावरती त्या रिलेटेड कॉन्टेंट तयार करायचा. कॉन्टेंट म्हणजे काय, जसं आपण आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय तोच एक कॉन्टेंट असतो. आपल्या प्रोडक्टबद्दल आपल्याबद्दल सोशल मीडिया सोशल मीडियावरती मांडायचे, आपण काय करतो, आपण कुठून आलो, आपली जी स्टोरी बेसिकली ती स्टो सोशल मीडियावरती मांडायची. हे झालं थेट ग्राहकापर्यंत त्या रिलेटेड तुम्ही पोहोचू शकता. आता ती पोहोचण्यासाठी मार्ग वेगवेगळे आहेत. मार्ग कोणते कोणते आहेत, मग तुम्ही सोशल मीडियावरती जर कॉन्टेंट क्रिएट केला तर तो तुम्हाला डी एम करेल. डी एम म्हणजे डायरेक्ट मेसेज करेल किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करेल. तो मेसेज केल्यानंतर तुमची वेबसाईट आहे का नाही, वेबसाईटवरती तो येणार, प्रोडक्ट परचेस करणार, ही गोष्ट झाली. पण सुरुवातीला तुम्ही कॉन्टेंट तर तयार करा ना. तयार केल्यानंतर तुम्ही एक तुमच्या ग्राहकासोबत तुम्ही एक कनेक्ट होणार आहेत, नेटवर्क तयार करणार आहेत. ही गोष्ट झाली, थेट ग्राहकापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आता सेकंड आहे बाजारपेठेचा विस्तार. तर का महत्त्वाचं आहे बघा, तुम्ही सेल फॉर your word म्हणजे तुम्ही बाजारपेठेचा विस्तार तुम्ही लिमिटेड नाही आहेत, फक्त लोकलसाठी की तुमच्या तालुक्यावरतीच विकू शकता किंवा जिल्ह्यावरती किंवा राज्यामध्ये, असं काही नाही आहे. ह्या डिजिटल मार्केटिंगमुळे जर तुमचा प्रोडक्ट खूपच चांगला असेल, जर तुम्ही ते बेसिक सगळ्या गोष्टीवरती काम केले, तो तुमचा प्रोडक्ट तुम्ही सगळ्या राज्यासाठी, सगळ्या पृथ्वीसाठी विकू शकता. जिथे लोक राहतात ना त्यासाठी तुम्ही प्रोडक्ट विकू शकता. इथं लिमिटेशन्स काही नाहीत. आता बेसिकली याचे एक्झाम्पल बघितलं, तुम्ही ऑर्गॅनिक फ्रूट किंवा फ्रूट्स किंवा मसाले तयार करताय, त्याच्याबद्दल कॉन्टेंट तयार करायचं, आपण जसं बोललोय तसं कॉन्टेंट तयार करायचा, लोकांसोबत कनेक्ट करायचं, वेबसाईटवरती घेऊन यायचं किंवा वेगवेगळ्या जे सोशल ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे आपण पुढेही बघणार आहोत ते.
की ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती तुमचा प्रोडक्ट लिस्ट करायचा आणि विकायचा. म्हणजे ह्याची बाजारपेठ जे आहे ना, त्याचं लिमिटेशन्स काहीच नाही आहे. तुम्ही वर्ल्डसाठी स्पेशली विकू शकता. आता तीन नंबरची गोष्ट आहे ब्रँड तयार करणे. आता बेसिकली तुम्ही बघताय की अ, अशा भरपूर रील्स व्हायरल होतात शेतकऱ्यांसाठी की शेतकरी हा खूप मोठा ब्रँड आहे. तर बेसिकली पण ती गोष्ट खरी काम होते का? सोशल मीडियावरती स्वतःचा ब्रँड तयार करून तुम्ही गोष्ट विकताय का? जर विकलं तरच पैसा येईल ना, की तुमचा नंतर ब्रँड तयार होईल. तर ब्रँड तयार करण्यासाठी डिजिटल मार्केटिंग खूप महत्त्वाचे आहे. तुमचा ब्रँड तुम्ही अ, फार्मिंगमधून तयार करू शकता, ॲग्रिकल्चर प्रोडक्टमधून तयार करू शकता, तुमचा एक पर्सनल ब्रँड तयार करू शकता. जर तुमचं नाव काहीतरी असेल, समजा समजा योगेश कदम तुमचं नाव आहे, तुमच्या योगेश कदमवरती तुम्ही ब्रँडवरती अ, तुमच्या शेती रिलेटेड काय बोलताय, पर्सनल टच काय देताय, की लोकांना सांगताय की मी अशी अशी शेती करतो, मी सकाळी उठतो, हे हे जे बेसिक जे असतं सोशल मीडियावरती जे आजकाल व्हिडिओ चालतात ते सगळं तयार टाकल्यानंतर एक रिअल टच होतो, ब्रँड तयार होतो, त्याचा एक ब्रँडसाठी लोगो असतो, त्याची एक टॅगलाईन असते, वेबसाईट असते. या प्रत्येक गोष्टी टेक्निकल गोष्टी असतात. आता ह्याचे आपण नंतर नंतर जे व्हिडिओ येणार आहेत की प्रत्येक गोष्टीवरती एक एक सिंगल सिंगल व्हिडिओ येईल की डिटेलमध्ये बोलूयात आपण त्यावरती. आता चौथी गोष्ट काय आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांना डिजिटल मार्केटिंगचा, की ग्राहकांशी थेट संवाद करू शकता तुम्ही. आता व्हॉट्सअपचं सगळ्यांना माहितीच आहे की ग्राहकांसो ग्राहकांसोबत तुम्ही कनेक्ट करू शकता, तुम्ही तुमचा ग्रुप तयार करू शकता, फेसबुकवरती कनेक्ट करू शकता किंवा इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज येतात तिथे तुम्ही करू शकता. जो तुमचा डायरेक्ट बायर आहे किंवा डायरेक्ट जो तुमचा कस्टमर आहे त्याच्यासमोर डायरेक्ट कनेक्ट करू शकता तुम्ही. आता डिजिटल मार्केटिंग सुरू करण्यासाठी काही टिप्स आहेत शेतकऱ्यांसाठी, त्या टिप्स महत्त्वाच्या आहेत. बघा त्या काय आहेत. सोशल मीडियाचा वापर करायचा विक्रीसाठी. सोशल मीडिया जसं आपण बोललोय की सोशल मीडियावरती कॉन्टेंट तयार करा, नवीन नवीन काहीतरी टास्क द्या लोकांना, त्याबद्दल बोला, किंवा तुम्ही जर प्रोडक्ट घेऊन आलाय तर त्याबद्दल विक्री करायला सोशल मीडिया खूप महत्त्वाचा आहे. सेकंड आहे ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म. म्हणजे ई-कॉमर्स कोणते झाले, जसे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, बिग बास्केट जे आहेत रेग्युलर गोष्टी, झोमॅटो, ह्यावरती तुमच्या प्रोडक्टबद्दल रजिस्ट्रेशन करा की आम्ही असे असे प्रोडक्ट रजिस्टर्ड करतोय, आज आम्ही एक कंपनी तर रजिस्टर्ड करा आणि तुमचे प्रोडक्ट त्या कस्टमरला विका. आता तिसरं आहे डिजिटल जाहिरातींचा वापर करा. डिजिटल म्हणजे डिजिटल मार्केटिंगमध्ये एक पेड ॲड म्हणून एक असतं, जे की आपण बघा भरपूर कंपन्यांच्या पेड ॲड बघतो, स्पॉन्सर ॲड बघतो, कोणीतरी लावतं. आता जसं सध्या बघतोय आपण की इलेक्शन चालू आहे, इलेक्शनच्या बघा भरपूर ॲड चालू होतात सगळे इलेक्शनवाले, की जे बी जे पीच्या ॲड चालू आहेत सध्या, ते पॅड पेड ॲड करून आपण लवकरात लवकर त्या आपल्या जो ग्राहक आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. ह्या पेड ॲडसाठी ना कसं असतं की पैसे द्यावं लागतात. तुम्ही दहा शंभर रुपयापासून पण पर डेचं बजेट लावू शकता आणि तुमच्या प्रोडक्टचा मार्केटिंग करून विकू शकता. चौथा आहे तंत्रज्ञानाचे महत्त्व. तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजीचा यूज करा. ह्याच्यात कसं तुम्हाला व्हॉट्सअपचं ए पी आय असतं, व्हॉट्सअपचं एक बल्क मेसेज म्हणून असतं, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करता येतो. लवकरात लवकर ग्राहकांपर्यंत पोहोचायचं ना तर टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीचा ॲग्रेसिव्ह वापर करून नक्की तुम्ही लवकर पोहोचू शकता.
आता डिजिटल मार्केटिंग शेतकऱ्यांसाठी भविष्याची गुरुकिल्ली आहे की नाही हे बघूयात आपण या पॉईंटमधून. काही भारताचं तुम्हाला माहितीच आहे, भारतात इंटरनेट वापरण्याची संख्या एकदम झपाट्याने वाढत आहे. गावागावामध्ये फेसबुक वापरतायत, इंस्टाग्राम वापरतायत, तुम्ही बघताय लोक सगळे हे इंटरनेटवरती आहेत, तर म्हणून ह्याचाही फायदा तुम्हाला घेता येतो. ग्राहक आता अधिक अधिक ऑनलाईन खरेदी करण्यात प्रिफर करतंय, ग्राहक प्राधान्य देतंय ऑनलाईन खरेदी करण्यासाठी. ऑफलाईनचा जमाना एकदम कमी होण्यात जात आहे. बघा, ऑनलाईनवरती जर तुमचा बिझनेस नसेल तर तुम्ही बिझनेसमध्ये नाही येतच असं मानलं जातंय. आता शेतकऱ्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्मचा उपयोग केला तर स्वतःचं मार्केट तयार करून नफा दुपटीने वाढू शकता. तुम्हाला हे दिसतंय का लाईनमध्ये, जर तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मचा वापर केला ना तर जे ऑफलाईनमध्ये जर तुम्हाला बघायचं की शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो, मिडलमॅन कोणी असणार, तो तुमचा नफा खाणार, तो, अ, तुम्हाला तुमचाच प्रोडक्ट दुसरीकडे विकून तो एकदम प्रॉफिट कमवतोय. पण इथं काय आहे की तुमचा प्लॅटफॉर्म तयार करा आणि हे सगळे प्लॅटफॉर्म फ्री आहेत, पुन्हा याचा काही पैसे द्यायची गरज नाही, पण तिथं तुम्हाला टाईम द्यायचा, काम करायचंय आणि तुमच्या प्रोडक्टचा एक ब्रँड डेव्हलप करून तुम्हाला प्रोडक्ट विकायचा आहे. आता शेवटी बोलायची गोष्ट झाली, शेवटी काय बाबा आपण म्हणतो ना, शेवटी काय, हे सगळी माहिती घेतली, सुरुवात कशी करायची, शेवटी काय. आता आपण एक बघणार आहोत, डिजिटल मार्केटिंग ही फक्त मोठ्या कंपन्यांची मक्तेदारी राहिली नाहीये. ह्याच्या आधी फक्त काय करायचं, जेव्हा डिजिटल मार्केटिंग जेव्हा आली तेव्हा इंटरनेटचा जेव्हा जास्त प्लॅटफॉर्म वाढत चालला होता, डॉमेन जेव्हा वाढत चालले होतं, तर तेव्हा फक्त मोठ्या कंपन्यांचा जास्त फायदा घेत होता. पण आता लोकल माणूस जेव्हा स्वतः तुम्ही हा व्हिडिओ बघणार माणूस, तुम्ही लगेच लगेच स्टार्ट करू शकता. स्टार्ट करायला काही लागत नाही, पाच दहा मिनिटाचा वेळ लागतो. फेसबुक पेज अकाउंट काढायचं, फेसबुक अकाउंट काढायचं, फेसबुकवरती पेज तयार करायचं, पेड ॲड करायचे आहेत, कॉन्टेंट क्रिएट करायचा आहे, मोबाईलचा यूज करून कॉन्टेंट शूट करायचा आहे, त्यावरती पोस्ट करायचा आहे. हे सिम्पल गोष्टी आहेत की एका दिवसामध्ये हे सगळं स्टार्ट होतं. शेतकरीसुद्धा आपल्या उत्पादकांची हा, अ, उत्पादनासाठी हा प्रभावी मार्ग वापरून थेट ग्राहकांशी नाळ जुळवू शकतात आणि अधिक नफा कमवू शकतात. डिजिटल सामर्थ्य स्वीकारा आणि देशाचा व्यवसाय पुढील पातळीवरती न्या. आता भरपूर कमेंट आपल्या शेतकरी बिझनेसवरती येतात की, अ, भरपूर झालं इमोशनवरती की सरकार सपोर्ट करत नाही, हे करत नाही. त्या बोलण्यावरती बरोबर आहे त्यांचं. त्या बोलून का टाइम वेस्ट करायची की सरकार आपल्याला कोणतरी येईल आणि आपल्याला कोणतरी पुढे घेऊन जाईल, हे टाइम वेस्ट करू नका. नवीन नवीन ज्या पद्धती येतात टेक्नॉलॉजीचा वापर करून लवकरात लवकर चांगले पैसे कमवा, लवकरात लवकर आपला ब्रँड डेव्हलप करा. जेव्हा कॉम्पिटेटिव्ह मार्केट येतं, जेव्हा मार्केटमध्ये भरपूर लोकं येतात ना, तेव्हा खूप आपल्याला काम करावं लागतं. म्हणून आत्ता शेतकरीनं जास्त किंवा ॲग्रिकल्चरनं जास्त एवढे, अ, टेक्नॉलॉजीचा वापर नाही करत आहेत. म्हणून आत्ताच ह्या गोष्टीवरती या, आपला प्रोडक्ट डेव्हलप करा, वेबसाईट तयार करा, अ, सोशल मीडियाचा यूज करा, ह्या सगळ्या गोष्टी यूज करून एक ब्रँड डेव्हलप करा. सोश-, अ, सोशल मीडियावरती एक तुमचा पर्सनल ब्रँड डेव्हलप करा आणि जास्तीत जास्त पैसे कमवा.
आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती असेल की वेबसाईट काय असतं बाबा, होस्टिंग काय असतं, या टेक्निकल गोष्टी माहिती करण्यासाठी ना की आम्हाला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला आमच्याशी सुमा तुम्ही त्याबद्दल हेल्प घेऊ शकता की वेबसाईट तयार करण्यासाठी आम्ही तुम्हाला हेल्प करू, होस्टिंग किंवा ज्या टेक्निकल गोष्टी असतात की तुमचा प्रोडक्ट कसा लि लिस्टेड करायचा वेगवेगळ्या बिग बास्केटवरती, ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती, ॲमेझॉनवरती आणि कसं विक्री करायचं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एक प्लॅन घेऊन येऊ शकतो. म्हणजे की तुम्हाला जर माहिती पाहिजे आणि तुम्हाला जर हेल्प हवी तर तुम्ही आम्हाला दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती, डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा ईमेल I D, त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपला तुमचा स्वतःचा ब्रँड डेव्हलप करून तुम्ही शेती रिलेटेड प्रोडक्ट विकू शकता. हा झाला पूर्ण व्हिडिओ. तर शेवटी एकच बोलायचं की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय भेटलं, नवीन शिकायला काय भेटलं आणि या व्हिडिओमध्ये काय मिसिंग होती की आणखी सांगितलं पाहिजे की नक्की कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगायचं आहे. अशाच व्हिडिओसाठी शेतकरी बिझनेसला फॉलो करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. Thank you so much.